नमस्कार. सोन्याची अंगठी नियमितपणे वापरली की कोणकोणते लाभ होतात, तसेच सोन्याची अंगठी ही कोणत्या बोटात घातली की कुंडलीत नशिबामध्ये आपल्या राजयोग येतो, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अनेक लोक बोटामध्ये सोन्याची अंगठी अवश्य घालतात. सामान्यतः हाताचे सौंदर्य वाढवण्यासाठी ही अंगठी घातली जाते. सोनं हे बहुमूल्य धातू आहे, त्यामुळे त्याची चमकही तेवढीच आहे. यामुळे सोन्याचे दागिने घालण्याचा मोह प्रत्येकाला असतो. सोन्याची अंगठी केवळ एक दागिना नसून ज्योतिषशास्त्रामध्ये सौभाग्य वाढवणे असेही मानले जाते. सोनं गुरुग्रहाशी संबंधित धातू आहे. सोन्याची अंगठी घातल्याने कुंडलीत गुरुग्रहाचे बळ वाढू शकते. सोन्याची अंगठी इंडेक्स फिंगर म्हणजे तर्जनी बोटात घालणे अत्यंत शुभ असते. या इंडेक्स फिंगरमध्ये सोन्याच्या अंगठीत जर पुष्कराज हे रत्न धारण केले तर कुंडलीत गुरुग्रहाचे बळ विशेष वाढते. पण पुष्कराज धारण करण्यापूर्वी एखाद्या ज्योतिषाकडून कुंडली अवश्य दाखवून घ्यावी. सोन्याची अंगठी धारण केली असेल तर नशेपासून दूर राहावे. हा गुरुचा धातू आहे. हे धारण करून नशा केल्यास गुरुग्रह अशुभ फळ देतो. सोन्याची अंगठी डाव्या हातामध्ये घालू नये. ही अंगठी उजव्या हाताच्या बोटामध्ये घालणेच जास्त शुभ मानले जाते. आयुर्वेदानुसार सोनं आरोग्यासाठी फायदेशीर मानलं जातं. हे धारण केल्याने तेच लाभ मिळतात जे स्वर्णभस्म सेवन केल्याने मिळतात. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी अशुभ असल्यास त्याने सोन्याची अंगठी घालू नये, त्यामुळे नुकसान होऊ शकते. सोनं धारण केल्याने आकर्षण वाढते. सोनं आपल्या त्वचेसाठी फायदेशीर आहे. अंगठी नेहमी शरीराच्या संपर्कात राहते, त्यामुळे त्वचेची चमकही वाढते. लक्षात ठेवा, सोन्याची अंगठी हरवणे अपशकुन मानला जातो, त्यामुळे या बाबतीत नेहमी सावध राहावे. सोन्याची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी घालावी व कोणत्या घालू नये, तर तुमची लग्न रास, जन्मरास किंवा चंद्ररास जी असते ती नाही, तर तुमच्या कुंडलीत जी लग्नरास आहे त्यापैकी तुमचे लग्न म्हणजे तुमची लग्नरास जर मेष, कर्क, सिंह आणि धनु आहे तर आपल्यासाठी सोनं धारण करणे शुभ ठरेल. वृषभ, मिथुन, कन्या आणि कुंभ लग्न असणाऱ्यांसाठी सोनं धारण करणे हे उत्तम नाही, त्यामुळे शक्यतो त्यांनी जास्त वापरू नये.
तूळ आणि मकर लग्न असणाऱ्या लोकांनी सोनं जरा कमीच वापरावं. वृश्चिक आणि मीन लग्न असणाऱ्या लोकांसाठी सोनं घालणं मध्यम फलदायी ठरेल. ज्यांच्या कुंडलीत बृहस्पती खराब असेल किंवा कोणत्याही प्रकारे दूषित असेल तर अशा लोकांनी सोनं वापरू नये. पायात सोन्याचे जोडवे किंवा पैंजण घालू नये, कारण सोनं अत्यंत पवित्र धातू आहे. बृहस्पतीचा धातू असल्यामुळे पायात सोनं घातल्याने दाम्पत्य जीवनात समस्या येते. गळ्यात सोनं घालणं म्हणजे बृहस्पतीचा प्रभाव लग्नभावामध्ये चांगला होईल. लग्नभाव म्हणजे तुमचे शरीर, तुमचे व्यक्तिमत्व, तुमच्या स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढेल. हातात सोनं घालणं म्हणजे आपला पराक्रम, अर्थात तिसऱ्या भावामध्ये बृहस्पती हा सक्रिय भूमिकेत राहील. लोखंड, कोळसा किंवा शनी संबंधी धातूचा व्यापार करणाऱ्यांनी सोनं धारण करू नये. ईशान्य किंवा नैऋत्य कोपऱ्यामध्ये सोनं हे लाल कपड्यात गुंडाळून ठेवावे, याने बृहस्पतीला मंगळाची मदत मिळेल आणि समृद्धी वाढेल. सोन्याच्या दागिन्यासोबत खोटे दागिने किंवा लोखंड ठेवू नये, त्यामुळे बृहस्पती अशुभ प्रभाव देतो. आरोग्यासंबंधी सुद्धा सोनं उपयोगी आहे. ते कसं ते आपण जाणून घेऊया. सोनं एक उष्ण धातू आहे आणि चांदी थंड. आपली प्रकृती कशी आहे, म्हणजे उष्ण प्रकृती आहे की शीत प्रकृती, ते जाणून घेतल्यानंतरच उष्ण प्रकृती असणाऱ्या व्यक्तींनी सोनं जरा कमीच वापरावं. कमरेत देखील सोनं धारण करू नये, कारण यामुळे पचनतंत्र बिघडतं. पोटाव्यतिरिक्त गर्भाशय, युट्रस इतर संबंधी समस्या होऊ शकतात. गर्भवती आणि वृद्ध महिलांनी देखील सोनं धारण करू नये. कमी प्रमाणात सोनं घालायला हरकत नाही, परंतु अधिक प्रमाणात सोन्याचे दागिने घालू नयेत, समस्या निर्माण होतात. झोपताना सोनं उशाशी ठेवू नये, याने निद्रासंबंधी समस्यांना तोंड द्यावे लागते. ज्या व्यक्तींना नेहमी सर्दी, खोकला किंवा श्वसनासंबंधी आजार असल्यास त्यांनी कनिष्ठा या बोटात म्हणजे करंगळीमध्ये सोन्याची अंगठी घालावी. सोनं धारण केल्यामुळे गळा, कान, हात, पाय आणि छाती दुखणे यापासून मुक्ती मिळते. सोन्याची अंगठी ही शक्यतो उजव्या हाताच्या बोटात घालावी, कारण डाव्या हातात समस्या येऊ शकतात. अतिआवश्यक असल्यास डाव्या हातात घालावी. ज्योतिषशास्त्र सांगतं की रत्न आणि अंगठी व्यक्तीचं पूर्ण आयुष्य पालटू शकते. सोनं हा अत्यंत पवित्र धातू आहे, यात काही शंका नाही. परंतु जर आपल्या कुंडलीशी सोनं जुळत नाही तर सोनं जास्त वापरू नये, कारण समस्यांना तोंड द्यावे लागते.
असे बरेच लोक आहेत ज्यांना फायदे मिळवण्यासाठी सोन्याच्या अंगठ्या घालणे आवडते, पण सोन्याची अंगठी ही कोणत्या बोटात घालणे योग्य आहे हे माहीत नसते. चुकीच्या बोटात अंगठी घातली की नफ्याऐवजी तोटाच होऊ लागतो. तर आपण जाणून घेऊया की कोणत्या बोटात अंगठी घालावी, त्याचे काय फायदे आहेत, तसेच कोणत्या बोटात सोन्याची अंगठी अजिबात घालू नये. ज्योतिषशास्त्रानुसार अंगठ्या शेजारी असलेल्या पहिल्या बोटात म्हणजे तर्जनीमध्ये सोन्याची अंगठी घातल्यास आयुष्यात सुखसमृद्धी येते. मुळातच सोनं हे समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यात ते पहिल्या बोटात घालणं अत्यंत शुभ असतं. पहिल्या बोटात अंगठी घातल्यामुळे सन्मान आणि राजपक्षाहून मदत मिळते. तसेच एकाग्रतेसाठी सुद्धा या बोटात अंगठी घालावी. तसेच या बोटात अंगठी घातल्याने म्हणजे तर्जनी अंगठ्याजवळचे पहिले बोट, या बोटात जर तुम्ही अंगठी घातली आणि नियमितपणे वापरली तर राजयोग प्राप्ती सुद्धा होते. राजयोग प्राप्त होणे म्हणजे व्यक्ती जे काम करतो त्यात त्याला यश मिळते, त्याची सर्व कामे सहज होतात, त्याला सर्व प्रकारची सुखे मिळतात आणि त्याचे आयुष्य राजासारखे व्यतीत होते. जर एखाद्याच्या आयुष्यातील समस्या संपत नसतील आणि विविध क्षेत्रांमध्ये दीर्घकाळ लाभदायक परिस्थिती उद्भवत नसेल तर अशा परिस्थितीत तुम्ही सोन्याची अंगठी घालावी. मधल्या बोटाच्या आणि करंगळीच्या मधलं बोट म्हणजे अनामिका या बोटामध्ये सोन्याची अंगठी घालावी. हे बोट सूर्य आणि मंगळ ग्रहाशी संबंधित आहे. अनामिकेमध्ये सोन्याची अंगठी घातल्याने अनेक फायदे होतात. आपल्या शरीराच्या दोन्ही हाताच्या बोटांच्या नसा या हृदयाशी जोडल्या जातात. त्यामुळे एंगेजमेंटच्या वेळीही सोन्याच्या अंगठ्या फक्त अनामिकेतच घालतात. त्यामुळे संतती सुख मिळते. वैवाहिक जीवनातही आनंद मिळवण्यासाठी सोन्याचे दागिने हे महत्त्वाची भूमिका बजावतात. असे म्हणतात की लग्नानंतर मूल होईपर्यंत सोनं धारण करणे हे विवाहित जीवनासाठी शुभ मानले जाते. संतान प्राप्तीसाठी या अनामिका बोटात अंगठी घालावी. सर्दी आणि श्वसनाचे आजार असल्यास करंगळीत सोन्याची अंगठी घालावी. मधल्या बोटात सोन्याची अंगठी घालू नये, कारण त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत. हे शनी ग्रहाचे बोट आहे. या बोटात लोखंडाची अंगठी घातली जाते. जर तुम्ही सोन्याची अंगठी घातली तर ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारल्यासारखे मानले जाते, कारण त्यामुळे प्रतिकूल परिणाम होतात. त्यामुळे पैशाची कमतरता निर्माण होते. त्यामुळे मधल्या बोटात सोन्याची अंगठी कधीही घालू नये.
तसेच अंगठ्यामध्ये सुद्धा सोन्याची अंगठी कधी घालू नये याची विशेष काळजी घ्या, कारण या बोटामध्ये चांदीची रिंग वापरणेच योग्य आहे. कारण हे चंद्राचे प्रतीक आहे, म्हणून अंगठ्यामध्ये सोन्याऐवजी चांदी वापरावी. हिंदू धर्मात सोन्याला खूप शुभ मानले जाते आणि एकेकाळी भारताला सोन्याचा पक्षी असेही म्हटले जायचे. प्रत्येकाला सोने आवडते. शुभ कार्यासाठी सोन्याचा वापर केला जातो. लग्नात सोन्याचा वापर केला जातो. लोक शोभेसाठी सोन्याचा वापर करतात. सोन्याला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि असे म्हणतात की सोन्याने घरात खूप आनंद आणि समृद्धी येते. सोन्याचा लोकांच्या जीवनावरही परिणाम होतो. सोने धारण केल्याने सूर्याची ऊर्जा वाढते. यामुळे तुमच्या जीवनात शुभ योग निर्माण होऊ लागतात. सोने धारण केल्याने माणसाच्या आयुष्यातील धैर्य वाढते, म्हणजेच व्यक्तीची शक्ती वाढते असे म्हटले तरी चालेल. त्यामुळे ज्योतिषी ज्यांचा सूर्य कमकुवत आहे त्यांना सोने घालण्याचा सल्ला देतात. सोने धारण केल्याने व्यक्तीच्या शरीरावर, मनावर थेट परिणाम होतो, ज्यामुळे व्यक्तीची ऊर्जा शक्ती वाढते. धन्यवाद.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करण्यास विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.